Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे Krisha trishas world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. सो आज मस्तपैकी ऊन पडले, खूप दिवसांनंतर ऊन पडलं आहे चांगलं, कारण खूप थंडी आहे सध्या आमच्या इकडे. आणि आता पटकन क्रिशा त्रिशा स्कूलला जाणार आहे, त्यांचं आवरून देते आणि मग दिवसभरामध्ये काय काय होते हे तुम्ही नक्की पहा. चला इकडे हो.
A few hours later. काय करते मम्मा? तू असं का ठेवलं?
हॅलो,
हॅलो.
तुम्हाला माहितीच आहे की आमच्या घरी काय गडबड चालू आहे आणि काय काय आहे. तर काय आपल्याकडे, येस, आमच्या आत्तूचं लग्न ठरलेलं आहे आणि त्याचीच सगळी तयारी वगैरे सर्व चालू आहे.
लग्न.
त्याचबरोबर लग्न ठरल्यावरती नवरी मुलगी किंवा नवरा मुलगा जो असतो त्याला जेवणासाठी बोलवतात, केळवण बोलतात त्याला. तर तसंच क्रिशा त्रिशाच्या आतूला पण केळवणाला बोलवलेलं आहे एका ठिकाणी. आणि या दोन क्रिशा त्रिशा आत्तूच्या कलोऱ्या आहेत, तर त्या पण तयार आहेत आणि आता आम्ही चाललोय केळवणाला. पटकन जातो तिकडे, आम्हाला लेट झाले ऑलरेडी, ते आमची वाट बघतात ते. आणि तिकडे गेल्यानंतर भेटतो. तर येस, स्टे ट्यून. नाही ना का हो कुमार दादा आलाच नाही आधी.
रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण. मी विसरले होते हे करतो.
हा, ते तुम्हाला आठवण करून देतात. चला कुठे?
तिथंच बसतो, इकडं नको. फॅन लावा.
हा
थांबलेच बाई. मामा कसे?
इकडे दीदी खाली उतर. स्टडी करतात इकडे क्रिशा, I mean Trisha इंग्लिशचा स्टडी करते आणि इकडे क्रिशा मॅथ्सचा करते. तर इंग्लिशमध्ये ना क्रिशा त्रिशाला सध्या वर्ड्स देतात ते 1 2 3 वगैरे मॅथ्समध्ये त्यांचे वर्ड्स झालेत आणि आता इंग्लिशमध्ये ना ॲम, ॲन, is असे वर्ड्स देतात. तर तिला मी ॲमच्या वर्डचा मिनिंग सांगितला होता त्या दिवशी, पण आत्ता पुन्हा एकदा सांगतेय. तर त्रिशा काय बोलते बघा.
तर ॲम म्हणजे हे बघ, इकडे बघ, तुम्हाला आता 2 3 3 वर्ड झालेत की नाही? ॲम, ॲन आणि is.
Answer is
Is, is म्हणजे काय?
ठेवणे.
नाही,
आपण काहीतरी त्याची ठेवतो आहे.
आहे. इज म्हणजे काय? आहे.
आहे.
हो की नाही? मी तुला आहे सांगितलेलं. आणि ॲम म्हणजे मी. हां, ॲम म्हणजे मी. त्याच्यानंतर काय?
आय म्हणजे तू.
ॲम म्हणजे मी नाही, म्हणजे ॲम म्हणजे तू पण. ॲम म्हणजे मी स्वतः.
माझ्या ह्याच्यात नाहीये,
ऐक, ॲम म्हणजे मी स्वतः, म्हणजे मग तू स्वतःला पण ॲम म्हणू शकते. तू स्वतः किंवा दीदी पण. दीदी पण काय बोलणार? Am. I am a girl.
पण माझ्या पेजवर नाही लिहिलंय एम.
पेजवर नाही अगं, ॲम
एम म्हणजे गर्ल्स.
नाही, ॲम. हां, मग काय ॲम म्हणजे?
एम म्हणजे गर्ल्स. एम म्हणजे तू.
मी नाही, तू पण.
हळद देऊ नका इज्जत. तिला वाटलं हळद राहते काय, हळद राहते काय थोडीशी.
तर इथे आम्ही सगळे म्हणजेच क्रिशा त्रिशाचे काका लोक आणि आतू, मी, मम्मी वगैरे सगळेजण मिळून पत्रिकेंवरती नाव घालत आहोत आणि फोल्ड करून ठेवत आहोत. जसं की तुम्हाला माहिती आहे, पत्रिका वाटायला सुरुवात झालेली आहे आणि अशा प्रकारे आमची मस्तपैकी जोरदार तयारी चालू आहे लग्नाची. आमचे छान छान व्लॉग्स येतच आहेत, तुम्ही ते नक्कीच एन्जॉय करत असाल आणि तुम्हाला आमचे व्लॉग आवडत पण असतील अशी मी आशा करते. तर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही जर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत नसाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि छान छान व्लॉग्स पाहायला तयार राहा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
माझी सरपंच.